नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत makarsankranti स्पेशल रेसिपी. यामध्येच आज आपण बनवणार आहोत गावाकडील पद्धतीने खुसखुशीत तिळगुळाची करंजी. त्यासाठी या इथे एका परातीमध्ये 1.5 वाटी भरून इतका बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये अगदी पाव चमचाभर इतकं चवीकरता मीठ घालायचं आहे, सोबतच अगदी चिमूटभर इतका खायचा सोडा घालायचा आहे. तर ही रेसिपी आहे ती माझी आई बनवत आहे. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी इतकं साजूक तुपाचं कडकडीत मोहन यामध्ये घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे सुरुवातीला एका चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं तुपाचं मोहन घातलं तर आपली करंजी आहे ती अगदी खुसखुशीत बनून तयार होते. गरम तूप आपण या रव्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे तूप आपल्याला रव्याला अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. साजूक तूप रव्याला व्यवस्थित असं चोळून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. आता या रव्याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळण्यासाठी या इथं आईने दुधाचा वापर केलेला आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधामुळे करंजी चवीला खूप छान लागते, त्याचबरोबर खुसखुशीत बनून तयार होते. अशी ही करंजी बनवली तर 4 ते 5 दिवसासाठी आरामशीर टिकली जाते. त्यापेक्षा तुम्हाला जास्त काळासाठी टिकवायची असेल तर तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा वापर करू शकता. थोडं थोडं दूध घालत अशा पद्धतीने अगदी मऊसर आणि सैलसर अशा प्रकारे ही कणिक मळून घेतलेली आहे. ही कणिक आहे ती जास्तही घट्ट ठेवलेली नाही. इथं बघू शकता अगदी सैलसर अशा प्रकारची आईने इथं कणिक मळून घेतलेली आहे. मळून घेतलेली कणिक एका पातेल्यामध्ये झाकून ठेवलेली आहे थोड्या वेळासाठी भिजण्यासाठी. साधारणपणे 2 तासासाठी आपल्याला ही कणिक आहे ती भिजत ठेवायची आहे. करंजीसाठी लागणारी कणिक भिजत आहे तोपर्यंत या इथं एका चुलीवरती कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2 वाट्या भरून इतके साधे गावरान तीळ आहेत ते भाजण्यासाठी घातलेले आहेत. आता हे तीळ आहे ते अगदी छान असे तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ जास्तही करपवायचे नाहीत, अगदी खमंग अशा प्रकारे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे करंजी आहे ती चवीला खूप छान लागते. भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने पसरून घेऊयात, जेणेकरून तीळ पटकन थंड होतील. 2 वाटी तीळ इथं भाजून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला 1 वाटी भरून इतक्या चिरून घेतलेल्या गुळाचा वापर करायचा आहे. गुळाचा वापर तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जितके तुम्हाला करंजी गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये गुळाचा वापर करू शकता. पण 2 वाटी तिळासाठी 1 वाटी चिरून घेतलेला गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. या इथं पाट्यावरती सुरुवातीला वेलची बारीक करून घेतलेली आहे. करंजीसाठी लागणारं सारण आई पाट्यावरती वाटून घेत आहे. सुरुवातीला विलायची बारीक करून घेतली, त्यानंतर या इथं थोडेसे तीळ बारीक करण्यासाठी घेतलेले आहेत. तर आता हे तीळ आहे ते 1 ते 2 वेळा बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडा थोडा करून गूळ मिक्स करायचा आहे. प्रत्येक तिळाची बॅच बारीक करत असताना त्यामध्ये थोडा थोडा गूळ घालायचा आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा हे मिश्रण आहे ते पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे हा गूळ आहे तो या तिळामध्ये व्यवस्थित असा मिसळला जातो. आता हे तिळगुळाची करंजी बनवण्यासाठी लागणारं सारण तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने हे पाट्यावरती वाटून त्याची करंजी बनवली तर त्याची चव खूप छान लागते.
तर याच पद्धतीने आई बाकीचं जे सारण आहे ते वाटून घेणार आहे. या इथं तिळगुळाची करंजी बनवण्यासाठी लागणारं सर्व सारण आहे ते पाट्यावरती वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली विलायची आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. विलायचीमुळे करंजीला खूप छान चव येते, त्यामुळे यामध्ये विलायची घालायची आहे. विलायची पूड घालून झाल्यानंतर आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपण करंजीसाठी लागणारी जी कणिक मळून घेतलेली होती ते देखील छान अशी भिजलेली आहे. ही कणिक आपल्याला एकदा पोळपटवरती व्यवस्थित मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने चपातीच्या आकारापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे आणि पोळपटवरती याची अशा पद्धतीने आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. शक्यतो मीडियम थिकनेसवरती आपण याची लाटी लाटून घेऊयात. लाटी लाटून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरून थोडंसं साजूक तूप लावायचं आहे. साजूक तूप लावल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला यावरती थोडासा मैदा आहे तो भुरभुरायचा आहे. मैद्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल आहे तो बनवून घ्यायचा आहे. रोल बनवल्यानंतर आपल्याला याला छोट्या छोट्या कापमध्ये कट करून घ्यायचा आहे. जेवढ्या साईजमध्ये आपल्याला करंजी पाहिजे तेवढ्या साईजमध्ये आपण याचे काप मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक एक काप घ्यायचा आहे आणि त्याची लाटी लाटून घ्यायची आहे. करंजी बनवत असताना लाटी लाटताना ती अगदी छान अशी पातळसर एकसारखी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे करंजी अगदी खुसखुशीत बनून तयार होते. करंजीची लाटी किंवा पारी आहे ती अजिबात जाड ठेवायची नाही, अगदी पातळसर इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. इथं आईकडे करंजीचा साचा आहे, तर आई साच्यामध्येच या करंज्या बनवत आहे. तर 1 ते सव्वा चमचे इतकं मिश्रण यामध्ये घातल्यानंतर अशा पद्धतीने या साच्यामध्ये आईने व्यवस्थित अशी करंजी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी मुलायम आपली इथं तिळाची करंजी बनवून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आईने बाकीच्या करंज्या देखील बनवून घेतलेल्या आहेत. साच्यामध्ये करंज्या बनवल्यामुळे त्या सर्व करंज्या आहेत त्या एकसारख्या साईजच्या बनवून तयार झालेल्या आहेत. चुलीवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल देखील छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये चार चार करत आईने करंज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. तेल सुरुवातीला अजिबात जास्त गरम करायचं नाही, नाहीतर करंजी तेलात घालता क्षणी पटकन लाल होते. तर अशा पद्धतीने अगदी कमी जाळावरती आपल्याला ही करंजी आहे ती छान अशी लालसर रंगावरती तळून घ्यायची आहे. त्यामुळे करंजी अगदी खुसखुशीत बनवून तयार होते. याच पद्धतीने आईने उरलेल्या सर्व करंज्या आहेत त्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या इथं तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी खुसखुशीत खमंग चवीची तिळगुळाची करंजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही देखील येत्या makarsankrantiला ही खुसखुशीत करंजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. Bye bye.